पुढची बातमी नाशिकमधूनच आहे. शिवसेनेच्या उपनेते सुधाकर बडगुजरांनी पक्षातून त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर आता ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. मात्र नाशिकमधल्या भाजपच्या आमदारांनी त्यांच्या भाजपच्या प्रवेशाला तीव्र विरोध दर्शवलाय. भाजपच्या आमदार सीमा हिरे यांनी बडगुजर यांना विरोध दर्शवलाय. बडगुजर यांची प्रतिमा मलिन आहे, त्यांच्यावर 17 गुन्हे दाखल आहेत. बडगुजर यांच्यामुळे भाजप नाशिक महापालिका निवडणुकीत बॅकफूटवर जाईल अशी भीती देखील त्यांना व्यक्त केलेली आहे. त्यांना प्रवेश देऊ नये अशी भूमिका सीमा हिरेंनी मांडली.
पक्षातले नेते अतिशय सुज्ञ आहेत. कुठल्याही प्रकारे त्यांचा प्रवेश हा पक्षश्रेष्ठी करून घेणार नाही आणि जर यांना घेतलं तर पक्ष हा बॅकफूटवर जाईल, कारण आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल माहिती आहे. त्यामुळे पक्षही विचार करेल की आपल्याला जर महापालिकेत सत्ता मिळवायची आहे, महापालिकेत जर आपल्या लोकांना महापौर पद बसवायचं आहे तर नक्कीच पक्ष त्यांना प्रवेश देणार नाही.